मित्र हो, हा व्हिडिओ शूट होत असताना मुंबईतल्या माटुंगा इथल्या षण्मुखानंद सभागृहामध्ये महाविकास आघाडीच्या सगळ्या प्रमुख नेत्यांची एक बैठक सुरू आहे आणि हे प्रमुख नेते आपल्या पदाधिकाऱ्यांना मुख्यमंत्री पदाकडे कसं बघायचं, इथपासून ते निवडणुकीला कसं सामोरं जायचं या सगळ्या गोष्टीचं बोधामृत देत आहेत. आणि त्याच वेळेला मी याच्या नेमक्या दक्षिण ध्रुवावरची बातमी तुम्हाला देणार आहे, कारण उत्तर ध्रुवावर महाविकास आघाडीचं हे सगळं चालू आहे. मी दक्षिण ध्रुवावरची बातमी तुम्हाला सांगतोय की देशाच्या भाजपच्या जो देशातला सगळ्यात मोठा पक्ष आहे, जगातला सगळ्यात मोठा पक्ष आहे असं ज्याच्याबद्दल भाजपचे लोक दावा करतात, त्या जगातल्या सगळ्यात मोठ्या पक्षाचा तिसरा तरुण अध्यक्ष कोण होणार आहे हेच मी आपल्याला सांगणार आहे आणि त्यासाठी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा असं मला वाटतंय. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र, गेले काही दिवस आपण थेट स्टुडिओतून तुमच्याशी संपर्क संवाद साधू शकलो नव्हतो, कारण सध्या भाजपला सगळ्यात मोठं खिंडार पडण्याचे लक्षणं दिसत आहेत आणि त्याच गोष्टी फील्डवर जाऊन गोळा करण्याच्या प्रक्रियेमध्ये मी होतो आणि त्यामुळे स्टुडिओतून असाच व्हिडिओ करणं हे काही शक्य झालेलं नव्हतं. पण आत्ता मी जी तुम्हाला बातमी देणार आहे ती बातमी ही तुम्हाला थोडासा एक सुखद धक्काही देणार आहे आणि थोडंसं चुकचुकायलाही लावणार आहे. तर ते काय आहे ते मी सांगणार आहे आपल्याला. मित्र हो, भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्ष पदासाठी Maharashtra तला नवा चेहरा किंवा Maharashtra तला नवा तरुण नेता संघाने आणि भाजपच्या आकांनी जवळपास निश्चित केलेला आहे. आणि हा चेहरा कोण असणार? आतापर्यंत जे काही भाजपचे अध्यक्ष झाले त्यातले 2009 साली हे Nitin Gadkari सगळ्यात तरुण अध्यक्ष होते. त्यावेळेला त्यांचं वय 54 वर्ष होतं आणि त्याच्यानंतर त्यांचा विक्रम मोडीत काढला तो Amit Shah यांनी. ते 50व्या वर्षी भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष झाले आणि त्यांनी भाजपचा चेहरामोहरा तर बदललाच, पण देशाच्या राजकारणाचा चेहरामोहराही आपल्या चाणक्य नीतीने बदलला. Amit Shah यांच्यापेक्षा अधिक टेक्नोसॅव्ही असलेला, अधिक आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या घडामोडींचं वाचन करणारा आणि अनेक गोष्टींबद्दल जागरूक असलेला, पण सध्या ज्याचे स्टार किंवा ज्याचे ग्रह तारे त्याच्या बरोबर नाही आहेत, अशा एका नेत्याला ही संधी मिळते. त्या नेत्याचं नाव आहे देवेंद्र गंगाधर फडणवीस. अगदी बरोबर ऐकलं तुम्ही, मी आपल्याला तेच सांगतोय. राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून devendra fadnavis यांची लवकरच निवड जाहीर होईल आणि आज आपण हा व्हिडिओ शूट करतोय त्यावेळेला शुक्रवार आहे. शनिवारी devendra fadnavis हे नागपूरहून दिल्लीला जाणार आहेत. मी काय म्हटलं, नागपूरहून दिल्लीला जाणार आहेत. गेल्या 15 दिवसाचा जर आपण devendra fadnavis यांचा मुक्काम पाहिला तर ते बहुतांश वेळ नागपूरमध्ये राहिलेले आहेत आणि संघाचं मुख्यालय हे नागपूरमध्ये आहेत. RSSशी अत्यंत घट्ट वीण असलेला नेता म्हणून devendra fadnavis यांच्याकडे पाहिलं जातं. मित्रहो, राज्याचा सगळ्यात तरुण मुख्यमंत्री होण्याचा मान त्यांना मिळाला. आता ते तिसरे तरुण राष्ट्रीय अध्यक्ष होणार आहेत आणि त्यांनी कदाचित त्यांना अर्थात हे काही त्यांना शक्य नव्हतं त्यांच्या हाती आणि त्यांना आपल्या गुरुला मागे टाकणं काही शक्य नव्हतं, कारण त्यांचे गुरु Nitin Gadkari हे 54व्या वर्षी राष्ट्रीय अध्यक्ष झाले होते आणि त्यानंतर Amit Shah यांच्याकडे तो हे जातो. आता आपल्याकडचे काही लोक म्हणतील की याला आधार काय, तर याला आधार जो आहे तो आपल्याला लवकरच कळेल. नुकतीच मुंबईमध्ये पश्चिम उपनगरातल्या पार्ले इथल्या एका हॉटेलच्या बँक्वेट हॉलमध्ये एक बैठक झाली. ही बैठक कोणी घेतली होती, तर ही बैठक घेतली होती राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरकार्यवाह असलेल्या अतुल लिमये यांनी. आणि या बैठकीला कोणाला बोलवलं होतं, तर या बैठकीला अशा सदस्यांना बोलवलं होतं, अशा मंडळींना बोलवलं होतं की जे ओरिजिनली हिंदुत्वाच्या संस्कारात घडलेले, तयार झालेले आहेत, जे RSSच्या मुशीतले मुंबईतले आणि राज्यातले नेते आहेत, अशा लोकांना बोलवलं होतं. हा अगदी खरं आहे, त्याला प्रवीण दरेकर किंवा प्रसाद लाड यांच्यासारखी जी मंडळी आहेत, चित्रा वाघ वगैरे यांसारखी जी मंडळी आहेत, ती मंडळी नक्की नव्हती. आता तुम्ही म्हणाल या बैठकीचा आणि याचा काय संबंध, तर त्याचा संबंध आहे. आता त्या बैठकीत काय घडलं हे मला माहित नाहीये, हे मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो. याचं कारण काय, तर याची जी तटबंदी होती या बैठकीची, ही इतकी कमालीची होती की अनेक पत्रकारांकडे या तटबंद्या भेदण्याचं एक कसब आणि कौशल्य आहे. माझ्याकडे तितकं जरी नसलं तरी माझं कौशल्य हे मला बातमी मिळवून देण्यासाठी पुरेसं असतं. पण या बैठकीमध्ये माझं जे काही कौशल्य ते वापरूनही मला त्यातलं काही मिळालं नाही. पण इथे एकच गोष्ट सांगतो की ही बैठक RSSला मानणाऱ्या लोकांची, RSSवर स्वतःच्या जीवापाड प्रेम करणाऱ्या, स्वतःपेक्षा जीवापाड प्रेम करणाऱ्या मंडळींची होती. त्या ठिकाणी झालेल्या मंथनानंतर घडलेली घटना आहे. devendra fadnavis हे राष्ट्रीय अध्यक्ष बनण्याचे दाट शक्यता आहे आणि त्यांच्या बरोबर एक जे दुसरं नाव आहे की जो नेता राष्ट्रीय अध्यक्ष होऊ शकतो त्याच्याबद्दलची चर्चा सुरू आहे, तो त्यांचा स्पर्धक असेल. त्या नेत्याचं नाव आहे हिमाचल प्रदेशचे माजी मंत्री जे आहेत, केंद्रीय मंत्री Anurag Thakur यांचं नाव या शर्यतीत आहे. पण मित्र हो, संघाची पसंती, त्याचप्रमाणे नरेंद्र मोदी यांची पसंती, Amit Shah यांना नाईलाजाने द्यावी लागणारी पसंती, या सगळ्या गोष्टी devendra fadnavis यांच्या बाजूने आहेत आणि त्यामुळे devendra fadnavis हे भाजपचे तिसरे तरुण राष्ट्रीय अध्यक्ष असतील. आतापर्यंत हा मान 14 नेत्यांना मिळालेला आहे. 1980 साली पहिल्यांदा अटल बिहारी वाजपेयी राष्ट्रीय अध्यक्ष झाले, त्यावेळेला ते 66 वर्षांचे होते आणि तेव्हापासून आजपर्यंत 14 लोकांना हा मान मिळालेला आहे आणि त्यापैकी 3 वेळाचा कार्यकाळ हा लालकृष्ण अडवाणी यांना मिळालेला आहे आणि त्यामुळे या सगळ्या 14 दिग्गजांमध्ये जाऊन बसण्याचा मान हा Maharashtra तल्या devendra fadnavis यांना मिळालेला आहे. आता मिळेल, अर्थात मिळालेला नाहीये, मिळेल, पण ही बातमी अगदी आपण निश्चित समजू शकता, कारण टाईम महाराष्ट्राची ती एक परंपरा आहे. आपण जे आजपर्यंत ब्रेकिंग केलंय किंवा डंके के चोट पे जे सांगितलंय तसंच घडलंय, हे आपण या आधीच्याही काही बातम्यांमध्ये पाहिलेलं आहे. आता देखील तेच होणार आहे. उद्या शनिवारी devendra fadnavis हे दिल्लीला रवाना होतील आणि तिथून ते भाजप श्रेष्ठींशी चर्चा करतील आणि या सगळ्या गोष्टीमध्ये ज्या वेळेला संघाच्या काही प्रमुख लोकांची बैठक राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरकार्यवाह असलेल्या अतुल लिमयेंबरोबर, अगदी ती औपचारिक बैठक नसली तरी त्याच्यामध्ये जे काही मंथन झालं आणि त्या मंथनातून जे काही अमृत निघालेलं आहे त्याचा परिपाक म्हणजे Devendra Fadnavis आंचं केंद्रात किंवा राष्ट्रीय पातळीवर जाणं हे आता निश्चित झालेलं आहे. आता हे सगळं होत असताना आपल्यापैकी काही लोकांना असं वाटू शकतं की मग Maharashtra त काय होणार? तर Maharashtra त आणि देशात कुठेही ज्या वेळेला एका नेत्याचं अपग्रेडेशन होतं किंवा त्याची बढती होते त्यावेळेला दुसरा नेता संघाने आणि भाजपने तिथे शोधलेला असतो. तो नेता कोण आहे हे देखील मी आपल्याला सांगेन, पण ते या व्हिडिओमध्ये नाही. त्यासाठी आपण एकच करायचं, आमच्याशी सतत जोडलं राहायचं, जुळलं राहायचं आणि आम्ही जे काही सांगतोय किंवा आमच्याकडे जी काही बातमी आहे ती आपण समजून घेण्याचा प्रयत्न करायचा. त्यासाठी तुम्हाला टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करायचंय. मित्र हो, devendra fadnavis यांचा जर आपण फॉर्म पाहिला तर तो 2014 ते 2019 पर्यंत जबरदस्त फॉर्म होता. म्हणजे अगदी उद्धव ठाकरे आणि भाजपमधले मोठे नेते या सगळ्यांना बरोबर घेत devendra fadnavis यांनी वाटचाल करण्याचा प्रयत्न केला होता. अर्थात काही नेत्यांना जे अडचणीचे ठरतील त्यांना Devendra Fadnavis आंनी बाजूलाही केलं होतं, हे देखील आपल्याला इथे विसरून चालणार नाही. पण त्या बाजूला करणाऱ्यांची मात्रा किंवा प्रमाण मोठं झालं आणि तिथेच थोडीशी fadnavis यांची गल्लत झाली. आता तेच devendra fadnavis की ज्यांचा पोलीस प्रशासन, सनदी अधिकारी, त्याचप्रमाणे इंजिनिअरिंग कॅडर असेल किंवा क्लास 1 म्हणजे प्रथम दर्जाचे अधिकारी असतील, माध्यमांमधले लोक असतील, या सगळ्यांबरोबर असलेला त्यांचा स्नेह, त्यांचे संबंध आणि त्यांचा स्वतःचा अभ्यास. मित्र हो, Devendra Fadnavis हे शरद पवारांनंतरचे Maharashtra तले सगळ्यात सर्वार्थाने कनेक्ट असलेले असे नेते होते आणि आता ते राष्ट्रीय पातळीवर जातील एवढं मी आपल्याला सांगतो. पण ते राष्ट्रीय पातळीवर जात असताना राज्यातल्या निवडणुका आणि भाजपचा मुख्यमंत्री करणं किंवा महायुतीचा मुख्यमंत्री करणं हे त्यांचं टार्गेट असेल आणि तेच टार्गेट घेऊन ते राष्ट्रीय पातळीवर वावरताना आपल्याला दिसतील. आता या सगळ्या गोष्टी घडत असताना तिकडे षण्मुखानंदमध्ये मुख्यमंत्री पदावरूनच आज उद्धव ठाकरेंनी काय सांगितलंय की पवारांनी आणि काँग्रेसने आपला उमेदवार घोषित करावा, मी त्याला पाठिंबा देईन. उद्धव ठाकरे खूप छान बोलतात आणि ते अगदी समजूतदार संयमी वाटतात, पण उद्धव ठाकरेंच्या या बोलण्यामध्ये कृपया जाणं हे पवारांना तर कधी पटणारच नाही आणि काँग्रेसलाही ते कधी रुचणार नाही. कारण उद्धव ठाकरे जितक्या सौम्य आणि सभ्यपणे बोलतात तितकंच त्यांचं राजकारण हे जीवघेणं असतं. आणि याच अशा सगळ्या राजकारणाचा जो केंद्रबिंदू आहे तोच केंद्रबिंदू Devendra Fadnavis आणि eknath shinde यांना सबक शिकवणं किंवा त्यांना धडा शिकवणं असं आहे. आता तेच Devendra Fadnavis जेव्हा राष्ट्रीय पातळीवर जातील त्यावेळेला Maharashtra तली समीकरणं भाजप नेमकी कशी मांडणार आहे आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये Devendra Fadnavis यांचा राष्ट्रीय पातळीवरून काय रोल असणार आहे किंवा काय भूमिका असणार आहे हे आपल्याला कळणार आहे. पण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी असलेली नाळ, असलेली घट्ट वीण, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे विचार आणि त्यातही मोहनराव भागवत आणि नरेंद्र मोदी यांच्याकडे असलेला गुड बॉय हा एक टॅग हा Devendra Fadnavis यांना या राष्ट्रीय पातळीवर मदतगार साबित होऊ शकतो. पण त्याच वेळेला त्यांना Anurag Thakur यांचं जे आव्हान दिसतंय किंवा तो जो एक पर्याय दिसतोय त्याच्याबरोबर नेमकं ते कसं सगळ्या गोष्टी जुळवून घेणार आहेत हे देखील आपल्याला बघावं लागणार आहे. जर आपण पाहिलं की गडकरींनंतर राष्ट्रीय अध्यक्ष होण्याचा मान ज्या नागपूरच्या किंवा Maharashtra च्या दुसऱ्या तरुण नेत्याला मिळालेला आहे, तसंच तिसरा आणखी एक नेता याच पदाकडे डोळे लावून बसलेला होता, त्या नेत्याचं नाव होतं विनोद तावडे, ज्यांना Devendra Fadnavis यांचं गुडबुक काही गाठता आलं नव्हतं किंवा मिळवता आलं नव्हतं, तेच विनोद तावडे या आधीच राष्ट्रीय पातळीवर काम करतायत. आणि त्यामुळे Maharashtra साठी जर आपण राष्ट्रीय भाजपचा विचार केला तर तो एक हाय प्रोफाईल स्टेट म्हणून Maharashtra कडे बघता येऊ शकतं. पण तिथे पोहोचल्यानंतर हे तिथले राष्ट्रीय अध्यक्ष किंवा सचिव Maharashtra तली भाजप इंटॅक्ट ठेवण्यासाठी आणि अस्सल आणि असली ठेवण्यासाठी नेमकं काय करणार आहेत हे देखील तितकंच रोमांचक असणार आहे. Devendra Fadnavis यांचं नाव लवकरच घोषित होईल मित्र, त्यांना तर आपल्या शुभेच्छा असणारच आहेत, पण त्याचबरोबरीने हा Maharashtra चा दुसरा नेता गडकरींनंतरचा जो राष्ट्रीय अध्यक्षपदावर विराजमान होईल, त्याच्याकडून Maharashtra चा मराठी चेहरा आणि मराठीपण भाजप राष्ट्रीय पातळीवर आणि एकूणच देश पातळीवर किती कायम ठेवू शकतं हे बघणं तितकंच औत्सुक्याचं ठरणार आहे. Devendra Fadnavis हे यशस्वी मुख्यमंत्र्यांपैकी एक आहेत. जे sharad pawar आंना जमलं नाही तो 5 वर्षाचा कार्यकाळ त्यांनी पूर्ण केलाय. तेच फडणवीस राष्ट्रीय पातळीवर यशस्वी होतील असं आपल्याला वाटतं का? आणि devendra fadnavis यांचे तारे सध्या गर्दिशमध्ये आहेत. अशा ग्रहताऱ्यांची स्थिती असताना किंवा असा बॅडपॅच असताना राष्ट्रीय पातळीवर जाणं हे फडणवीसांसाठी किती आव्हानात्मक असेल, आपल्याला काय वाटतंय ते आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. आपण संसदीय शब्दांमध्ये जर व्यक्त झालात तर त्यावर आपण एक दुसरा व्हिडिओ नक्की घेऊन येणार आहोत की ज्याच्यातून देवेंद्र हे नेमकं काय रसायन आहे हे सांगण्याचा आमचा प्रयत्न असेल. असेच काही महत्त्वाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्र बरोबर सबस्क्राईब व्हा आणि सतत आम्ही ज्या काही समाज माध्यमांच्या सगळ्या प्लॅटफॉर्मवर आहोत तिथे आपण आमच्याशी जोडलेले आणि जोडलेले राहाल एवढी आशा बाळगतो आणि इथेच थांबतो. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.